श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. के के विशुद्यन्ति वदन्तु मह्यं सप्ताहयज्ञेन कथामयेन कृपालुभिर्लोकहितं विचार्य प्रकाशित कोऽपि नवीन मार्ग. मुनिवर, आपण कृपाळू लोकांच्या कल्याणासाठी आपण विचारपूर्वक एक मार्ग शोधलेला आहे. मग त्या कथारूप सप्ताहामध्ये कोण कोण पवित्र आहे ते आपण आम्हाला सांगा. सनकादिक म्हणाले, जे लोक नेहमी पाप कर्म करतात, नेहमी दुष्ट आहेत, तसेच वान मार्गाने जातात, क्रोधाग्नी तप्त झालेले असतात, कपटी कामातूर असतात, मग असे सर्वजण या कलियुगात सप्ताह यज्ञाने पवित्र होतात. सप्त्यापासून परावृत्त झालेले, कामनांनी ग्रस्त झालेले, आश्रम धर्माचे पालन न करणारे, दांभिक, दुसऱ्यांचा मत्सर करणारे आणि दुसऱ्यांना पीडा देणारे, हे सर्व कलियुगात सप्ताह यज्ञाने पवित्र होतात. मद्यपान, ब्रह्महत्या, सुवर्ण चोरी, गुरुस्त्री गमनम आणि विश्वासघात हे पाच महापापे आहेत. हे कपट करण्यात तत्पर, क्रूर आणि पिशाचांप्रमाणे निर्दय आणि व्यभिचारी, हे सर्व कलियुगामध्ये सप्ताह यज्ञाने पवित्र होतात.
आता मी तुम्हाला या संबंधी एक प्राचीन इतिहास सांगतो. ते तुम्ही ऐकल्यानंतर सर्व पापे नष्ट होतील. अत्र ते कीर्तयिष्याम इतिहासं पुरातनम यस्य श्रवणमात्रेण पापहानी प्रजायते. पूर्वी तुंगभद्रा नदीच्या काठी एक उत्तम नावाचे शहर वसले होते. तिथे सर्व वर्णाचे लोक राहायचे, सर्व वर्णाचे लोक राहत होते. तिथेच त्याच नगरात धर्माचे पालन, आचरण, सत्यवर्तन आणि सत्कर्म या तत्पर असत. त्याच नगरात सर्व वेदांचा जाणणारा आणि कर्मामध्ये निपुण असणारा आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. जणू काही दुसरा सूर्यच होता, जणू तो दुसरा काही सूर्यच होता. तो धनवान असून पौरोहित्य करणारा होता. त्याची पत्नी धुंदुली हे कुलीन घराण्यातली सुंदर, परंतु आपले म्हणणे खरेच करणारी. तिला दुसऱ्याची निंदा करायला आवडत असे. ती स्वभावाने क्रूर होती, नेहमी काहीतरी बडबड करीत असे. गृहकार्यात निपुण, कंजूस आणि भांडखोरही होती. याप्रमाणे ते ब्राह्मण जोडपे प्रेमाने आपल्या संसारात रमले होते. त्यांच्याजवळ धन आणि भोगविलासाची सामग्री भरपूर होती, पण संतती नव्हती. त्यांनी आपले अर्धे दान धर्म खर्च करून टाकले, खर्च केले, परंतु त्यांना एक सुद्धा पुत्र नव्हती किंवा कन्या नव्हता. तो दुःख विरहाने निघून गेला. तुझा माझ देवा कार्य वैराकार, दुःखाचे डोंगर दाखवीसी. मध्यम काळी त्याला तहान लागल्यामुळे तो एका तटावर जाऊन तिथे गेला. एका तटाच्या खाली गेला, रडू लागला. त्याच रस्त्याने एक महात्मा मार्गक्रमण करीत होता. आत्मदेवानं त्यांना वंदन केले. संन्यासांना विचारले, अरे का रडतोस? तुझ्या रडण्याचे कारण तरी काय आहे? आणि तू एवढा चिंताग्रस्त का झालाय? तुझ्या दुःखाचे कारण मला सांग.
यती म्हणतात, माझे पितर मी जे तर्पणासाठी पाणी देतो ते स्वतःच्या चिंतायुक्त सुस्करांनी गरम होत तेच ते पितात. देवता आणि ब्राह्मण मी दिलेल्या दानांचा प्रसन्न चित्तेने स्वीकार करत नाही, म्हणून मी प्राणत्याग करण्याकरता आलोय. संतात नसल्यामुळे मी फार दुःखी झालोय. मी प्राणत्याग करण्यासाठी आलोय. संतांना जीवनाचा अधिकार असावा, धनाचा अधिकार असावा, घराचा अधिकार असावा, कुळाचा अधिकार असावा. असो. अरे, मी ज्या गाईचं पालन करतो ती गाई सुद्धा वांस होते. मी जे झाड लावतो त्या झाडाला फुलं लागत नाही, फळं लागत नाही. असा अभागी आहे, असे बोलून तो रडू लागला. संत प्राप्तीचा मोह सोडून मी तुझे प्रारब्ध जाणले. पुढील 7 दिवसात तुला संसाराची आशा सोड, तू पुन्हा जास्त रडून करणार. आता तर नक्कीच आत्महत्या करणार, कारण 7 दिवसात तुला संत प्राप्ती योग नाही. तुम्ही जर माझं दुःख 7 पटीने वाढवलं, आता आत्महत्येसारखं दुसरं पातळच नाही. तुझ्या ललाहावर पुत्र योग लिहिला नाही. आत्मदेव म्हणतो, महात्माजी, संतांनी जर ठरवलं तर विद्वानही बदलू शकतात. महात्मा समजले, हो, आता हा मला सोडणार नाही. त्याला एक फळ दिलं. त्या संन्यासानी आत्मदेवाला एक फळ दिलं आणि सांगितलं, हे फळ तू तुझ्या पत्नीला दे, जेणेकरून ती गर्भवती होईल. ते संन्यासी तेथून निघून गेले आणि आत्मदेवाने ते फळ त्याच्या पत्नीला दिले. तिने फळ खाल्ले नाही. फळ खाल्ल्याने मी गर्भवती होईल, माझे पोट मोठे होतील, मग मला काही खाता येणार नाही, मी अशक्त होईल आणि देववशात जर गावात चोरी झाली तर मी पळून कशी जाईल? फलभक्षेन गर्भ स्यात् गर्भनोदर रुद्धिता स्वल्पभक्षे तथो शक्ती गृह्य कार्यं कथं भवेत्. एक दिवस तिची बहीण तिच्या घरी आली आणि तिने घडलेला सगळा वृत्तांत सांगितला. त्यावेळेस तिची बहीण म्हणाली, बघ मी गर्भवती आहे, मला मूल झालेलं मी तुला देतो, पण त्या बदल्यात तुला धन द्यावं लागेल. मी माझं मूल तुला देईल, तू मला धन दे.
आणि मूल होईपर्यंत तू गर्भवतीचं सोंग कर, नाटक कर. त्यावेळेस फळाची परीक्षा पाहण्याकरता तू ते फळ गाईला खाऊ घाल. तिने तसंच केलं. काही काळ गेला, तिच्या बहिणीला मुलगा झाला. तिला बहिणीला मुलगा झाला. तिने तो धुंदुलीला आणून दिला. त्यानंतर 3 महिने झाले. 3 महिने झाल्यानंतर गायला सुद्धा झालं. तो सर्वांग सुंदर, दिव्य, निर्मळ, त्याची कांती सोन्यासारखी होती. सर्वांना आश्चर्य आश्चर्य वाटले. लोक म्हणू लागले, पहा, आत्मदेवाचे भाग्य उदयाला आले. देवयोग्याने रहस्य कुणालाच कळले नाही. माता धुंदुलीने तिच्या पुत्राचे नाव धुंदुकारिका ठेवले आणि गाईला जो पुत्र ठेवला त्या पुत्राचे नाव गोकर्ण ठेवले. काही काळ निघून गेला. दोन्ही बालक तरुण्यात प्रवेश केला. गोकर्ण मोठा पंडित आणि ज्ञानी झाला, परंतु धुंदुकारी हा मोठा दुष्ट झाला. स्नान करत नव्हता, अभक्ष्य भक्षण करू लागला, क्रोधांचा आहाकारी गेला, वाईट वस्तूंना संग्रह करीत असे, प्रेताच्या हाताने स्पर्श केलेले अन्न खाऊ लागला, दुसऱ्यांच्या घराला आग लावू लागला, लहान मुलाला उचलून विहिरीत टाकू लागला, हत्या करणे. चांडाळविषयी त्याला विशेष प्रेम होते. हातात फास घेऊन कुत्र्यांना सोबत घेऊन तो शिकार करीत असे. वैश्यांच्या जाळ्यात अटकून त्याने वडिलांची सर्व संपत्ती धुवून टाकली. आई वडिलांना मारू लागला. आत्मदेव फार दुःखी झाला. वांशपणा परवडला, वांशपणा परवडला, पण कुपुत्र नको. ऐसे पुत्र होती जे उडती सर्वसा. आता मी कुठं जाऊ? त्याच वेळी गोकर्ण तिथे आला. क्व तिष्ठामि क्व गच्छामि को मे दुःखं व्यपोहयेत, प्राणस्त्यजामि दुःखेन का कष्टं मम संस्थितम. गोकर्ण म्हणाला, बाबा, हा संसार असार आहे, हा अत्यंत दुःखात पडणार आहे, दुःख बांधवडी आहे. हा संसार सुखाचा विचार करत नाही. कोणाचा पुत्र, कोणाचं धन, आसक्ती असलेल्या मनुष्याला रात्रंदिवस दुःखाचा जळत असतो. केवळ विरक्त महात्माने सुखी आहे. तुम्ही अज्ञानाचा त्याग करा, सर्व संग परित्याग करून वनामध्ये जा.
शरीर हाडे मांस आणि रक्ताचे कोठार आहे. केवळ नामस्मरण करा, वैराग्य सार आनंद म्हणून भक्ती करा, नेहमी धर्माचा आश्रय करून राहा. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास, सुखी राम के दास. कुत्र्याच्या उपदेशाने आत्मदेवाने घर सोडले, वनात निघून गेला. नित्यनेमाने भागवताच्या दशम स्कंदाचं पारायण करत लागला. पाठ करून त्याने भगवान श्रीकृष्णाची प्राप्ती करून घेतली. इकडे एक दिवस धुंदुकारीने आईला खूप मारले. विचारू लागला, सांग धन कुठे आहे, कुठे ठेवलंय, नाहीतर तुझा जीव घेईल. तीन त्रस्त होऊन एका रात्री उडी मारली व ती मरण पावली. गोकर्ण तीर्थयात्रेला निघून गेला. या घटनेला त्याने काही सुख नव्हते, सुख होत नव्हते, दुःख सुद्धा होत नव्हते, कारण त्याला एक सुद्धा मित्र नव्हता, शत्रू नव्हता. धुंदुकारी 5 वैश्याच्या घरात राहू लागला. चोरी करून पुष्कळसे धन अर्जित करू लागला. एक दिवस त्या वैश्यांनी त्याला दोरीने बांधले, गळ्याला दोरीचा फास लावला, त्या तोंडावर जळते निखारे टाकले. त्यामुळे अग्निज्वाळांनी भासून तो पडून गेला. त्याला एक खटाळ पुरून टाकले आणि त्या सर्व धन घेऊन निघून गेला. आपल्या कुमनी धुंदुकारी भूत योनीत गेला. तो वाहडीच्या रूपाने दश दिशांना भटकू लागला. थंडी, उष्णता, तहान, भूक यांनी व्याकुळ होऊन दश दिशांना भटकत असे. हाय देवा, हाय देवा ओरडत असे. गोकर्णाला समाचार मिळाला. गोकर्णाने त्याचे अगया क्षेत्री श्राद्ध केले. एकदा गोकर्ण फिरता फिरता नगरामध्ये आला. घरी आला. रात्रीच्या वेळी आराम करत असताना धुंदुकारी आपले भयंकर रूप घेतले आणि कधी बोकड, कधी हत्ती, कधी रेडा, कधी इंद्र, तर कधी अग्नीचे रूप धारण करून त्यांना भेटू लागले. गोकर्णाच्या लक्षात आले की तू कोण आहेस? अरे मी तुझा मोठा भाऊ आहे. धुंदुकारी, मी आपल्याच दोषाने ब्रह्मण हत्या नष्ट केली. माझ्या कुकर्माचे गणित नाही, म्हणून मी हे तू दर्शनापोटी आलो. बंधो, तू देहाचा सागर आहे, मला लवकरात लवकर सोडव. देववशात माझ्या कर्माचे फळ म्हणून केवळ वायू भक्षण करून मी जगत आहो.
बंधू, मी तुझ्यासाठी गया क्षेत्रात गेले तरी तू मुक्त झाला नाही, याचेच आश्चर्य वाटते. अरे शेकडो गया क्षेत्र करूनही माझी मुक्ती होणार नाही, दुसरा काहीतरी उपाय कर. सकाळी गोकर्णाने सूर्याला आचमन करून पाणी दिले. गोकर्णाची प्रार्थना ऐकून सूर्यदेव लांबूनच स्पष्ट शब्दात बोलले की श्रीमद भागवताने मुक्ती होईल, सप्ताह पारायण कर. गोकर्णाने कथेचे आयोजन केले. अनेक लोक कथा ऐकण्यासाठी आले. कथेला गर्दी झाली. गोकर्ण व्यासपीठावर बसून कथा सांगू लागले. तितक्यात 7 गाठी असलेल्या एका वेडू धुंदुकारी शिरला. संध्याकाळी कथा संपली तेव्हा वेरूळात एक घाट तत्कळ फुटली, तडतड फुटली. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी दुसरी, तिसऱ्या दिवशी तिसरी, असं 7 दिवसामध्ये 7 गाठी फुटून धुंदुकारी प्रेत योनीतून मुक्त झाला. दिव्य शरीर धारण करून सर्वांसमोर प्रगट झाला. त्याने गोकर्णाला नमस्कार केला. बंधू, तू दयाळूपणाने माझी प्रेत योनीतून सुटका केली. प्रेत पीडेतून नाश करणारी ही कथा धन्य आहे. धन्यं भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी सप्ताहोपि तथा धन्य कृष्णलोक फलप्रदः. वैकुंठातील पार्षदांसह एक विमान तेथे उतरले. सर्वांच्या समक्ष तेथून धुंदुकारी विमानात चढला. तेव्हा त्या पारदर्शनांना गोकर्ण विचारले, आपण सर्वांसाठी विमान का आणले नाही? का नाही आणले? सर्वांनी सारखेच श्रवण केले. जरी सर्वांनी सारखेच श्रवण केले तरी त्यांचे मनन सर्वांनी केले नाही. सर्वांनी स्थिर चित्तेने भगवंताचं नाव भगवंताची कथा ऐकली नाही. भगवंत स्वतः येऊन ऐकले. गोकर्ण आपल्या भगवंतासह येऊन गोकुळामध्ये येऊन जाते. गोकर्णाने श्रावण महिन्यात पुन्हा त्याच प्रकारे सप्ताह करून कथा सांगितली. त्याच श्रोत्यांनी पुन्हा कथा ऐकली. हे नारद मुनी कथा सप्ताहानंतर भगवंत स्वतः तिथे आले आणि भगवंतांनी पांचजन्य शंखाचा नाद केला आणि गोकर्णाला आपल्या हृदयाशी कवटाळले. गोकर्णाच्या कृपेने या गावातील कुत्र्यापासून तर चांडाळापर्यंत जेवढे जीव होते त्या सर्वांना विमानात बसविण्यात आले. जेथे योगीजन जातात त्या भगवत विमान सर्वांना पाठवण्यात आले. श्रीकृष्णाने गोकर्णाला आपल्या स्वधामाला नेले.
सनकादिक म्हणाले, नारदजी, मी तुम्हाला सप्ताह यज्ञाचा विधी सांगतो. साधारण लोकांची मदत घ्यावी आणि धन ज्यांच्या सह्याने हा विधी पार पाडावा. विवाहासाठी जेवढ्या धनाची आवश्यकता असते तितक्या धनाची व्यवस्था करावी. सुंदर व्यासपीठाची निर्मिती करावी. सप्ताह करण्यासाठी आषाढ, कार्तिकी, भाद्रपद, आश्विन, मार्गशीर्ष हे 6 महिने फलदायी, मोक्षदायी आहेत. प्रयत्नपूर्वक सर्वांना निमंत्रण करावे. जागेची स्वच्छता करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय.